नमस्कार सर्वांना, मी पूजा. माझ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या भावांना, माझ्या मित्रांना, मैत्रिणींना मी मनापासून सांगते, तुम्ही जॉब करताय, तुम्ही स्ट्रगल करताय, पैसे कमवण्यासाठी जी धडपड करताय, जी काही धडपड करताय, त्यातून थोडा वेळ काढून कॉन्टेंट क्रिएशनकडे जरा लक्ष द्या. Because हे बघा, मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवते, ते बघा आधी.
करोड़ रुपए, एक करोड़ तो इजीली गाइस, एक करोड़ तो सीधा आगे से ऑफर करते हैं, हम आपको एक करोड़ रुपए देंगे, आप करो बस। अगर हम आगे से बोलते हैं ना कि एक करोड़ तो नहीं करेंगे, वो फिर आपको और पीछे लगे रहते हैं कि एक करोड़ बीस लाख मार लो, डेढ़ करोड़ में कर लो।
इंस्टाग्राम पे अलग, रील अलग, आपने रील्स देखी होगी लोगों।
बघितला? कसं आहे ना, या व्हिडिओमध्ये म्हणजे एक करोड प्रमोशनचे पैसे घेतात, एका प्रमोशनचे. रिअली तुम्ही समजू शकता, एक करोड म्हणजे आपला महाराष्ट्रातल्या मुलांचा दोन वर्षाचा इन्कम किंवा तीन वर्ष, कोणाकोणाला तर वीस हजार पण पगार असतो, कोणाकोणाला दहा हजार पगार असतो. समजू शकता मला काय बोलायचं आहे. सो <clears throat> मी काय मोठी कॉन्टेंट क्रिएटर नाही आहे, मला एडिटिंग पण करता येत नाही, मी असेच व्हिडिओ बनवते मला आवडतं म्हणून. पण दोन हजार सव्वीसपासून मी पण स्टार्ट करते आहे, मी पण जॉब करते, असं नाही की मी जॉब नाही करत किंवा काय, किंवा कॉन्टेंट क्रिएशनच करते आहे, पण मला करायचं आहे त्याच्यामध्ये. आणि मी तुम्हालासुद्धा सांगते की रिअली गाईज तुम्हीसुद्धा करा, कारण का भले तुम्हाला आपल्या महाराष्ट्रातले लोक नाही लाईक करत, तुमचे नातेवाईक तुम्हाला नाही लाईक करत, कमेंट नाही करत, काही फरक पडत नाही. घरातले तुम्हाला बोलले काय बनवते व्हिडिओ, काय काय अस, ठीक आहे, त्यांना त्यातलं नॉलेज नाही आहे त्यामुळे ते बोलणार. सो ऐकायचं आणि सोडून द्यायचं. कॉन्टेंट क्रिएशन काय आहे तुम्ही जाऊन सर्च करा, तुम्हाला लोक वेगवेगळ्या देशामधली लोकं तुमच्याशी कनेक्ट होतात. महाराष्ट्रातले जर मराठी माणूस मराठी माणसाला नाही सपोर्ट करत मी समजू शकते, घरचे नातेवाईक नाही सपोर्ट करत समजू शकते, पण बाहेरचे कॅनडाचे लोकं, अमेरिकेचे लोकं, जपानचे लोकं, असे भरपूर देश आहेत ज्याचा माझा पण इतका अभ्यास नाही आहे, तुम्हाला माहीत असेल, राईट? सो हे लोकं आपल्याशी कनेक्ट होतात, आपण त्यांना आवडलं तर, आपले व्हिडिओ त्यांना आवडले तर हे कनेक्ट होतात. आणि माझ्याशी तशी लोकं कनेक्ट झालेली आहेत. माझे फेसबुकला टेन के फॉलोअर्स आहेत, अबाउट टेन के नाईन केच्या वरती आहेत समथिंग, आणि इन्स्टाला काहीतरी पंधराशे सोळाशे आहेत. मला माहीत पण नाही मला कोण कधी लाईक करतो, काय कोणत्या कोणत्या आपल्या महाराष्ट्रामधले कोणत्या कोणत्या आहेत, कोण कोण लोकं आहेत. पण मला मनापासून सांगायचं आहे की कॉन्टेंट क्रिएशनमध्ये या, पैसे पण भेटतात, तुमचे कॉन्टेंट पण चांगले व्हायरल होऊ शकतात, तुम्ही तुम्हाला एक स्वतःची ओळख निर्माण होऊ शकते. मला काही जा जास्त येत नाही आहे तरी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, तुम्ही करा, ठीक आहे, नक्की करा, ट्राय करा, नक्की तुम्हाला पण जमेल. Thank you.